नगर येथील आमी संघटनेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या तैवान अभ्यास दौऱ्यासाठी उद्योजक रवाना झाले. तैवान येथे टिमटोस चोवीस या औद्योगिक प्रदर्शन आणि परिषदेत शहरातील उद्योजक सहभागी होणार असून यामध्ये नवनवीन मशिनरी, सॉफ्टवेअर तसेच जगातील नवीन तंत्रज्ञानाबद्दल माहिती दिली जाणार आहे. यशस्वी उद्योग निर्माण करून औद्योगिकरणाला चालना देण्यासाठी आमी संघटनेच्या वतीने या अभ्यास दौऱ्याचे आयोजन करण्यात आले. या अभ्यास दौऱ्यामुळे उद्योजकांना नवनवीन तंत्रज्ञानाची माहिती होऊन त्याचा उद्योग व्यवसायात फायदा होणार आहे. तसेच उद्योगाला चालना मिळून रोजगार निर्माण करण्यासाठी प्रयत्न होणार आहेत. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय व्यापार करण्याची संधी या दौऱ्यामुळे उद्योजक आणि व्यावसायिकांना मिळणार असल्याचे आमीच्या वतीने स्पष्ट करण्यात आले. आमीतर्फे दरवर्षी अशा अभ्यास दौऱ्यांचे आयोजन केले जाते. आजपर्यंत आठ वेळा आंतरराष्ट्रीय अभ्यास दौऱ्यांचे आयोजन करण्यात आले आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर भरणाऱ्या औद्योगिक प्रदर्शन आणि परिषदेसाठी नगरमधील चाळीस उद्योजक रवाना झाले. या दहा दिवसीय अभ्यास दौऱ्यात आंतरराष्ट्रीय उद्योग विश्वाची माहिती मिळून त्यांच्यासोबत व्यापाराची संधी मिळणार असल्याचे आमीचे अध्यक्ष जयंद्रथ खाकाळ यांनी सांगितले.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.